महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सीमेवरील आदिवासी बहुल भाग म्हणून नंदुरबार मतदारसंघ सर्वांनाच परिचित आहे. आदिवासी संस्कृतीचं खरं वैभव आपल्याला ह्या भागात बघायला मिळतं. याच आदिवासींचा मतदारसंघ म्हणजे nandurbar lok sabha madarsang. तब्बल 60 वर्ष हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. त्यांनी इथं आपला एक छत्री अंमल प्रस्थापित केला होता. मात्र 2014च्या लोकसभेला पूर्णतः बाजी पलटली आणि 60 वर्षाचं काँग्रेसचं साम्राज्य हिना गावीत यांनी नेस्तनाबूत केलं. आज पुन्हा एकदा आपला गड राखण्यासाठी डॉक्टर हिना गावीत महायुतीकडून मैदानात आहेत. तर त्यांना शह देण्यासाठी काँग्रेसनं यावेळी त्यांच्या विरोधात माजी मंत्री के.सी. पाडवी यांचे पुत्र ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नंदुरबारची लढत आता डॉक्टर विरुद्ध वकील अशा उच्च शिक्षित नेत्यांमध्ये बघायला मिळणार आहे. आता या दोघांमधील लढत किती तुल्यबळ होणार, हिना गावीत आपली खासदारकी टिकवून ठेवणार का, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण आज जाणून घेऊयात. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर nandurbar lok sabha मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. नंदुरबार मतदारसंघ अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती 1998 मध्ये झाली. तत्पूर्वी हा जिल्हा धुळे जिल्ह्याचा एक भाग होता. म्हणजे बघा, जिल्हा होण्याआधीच या मतदारसंघ म्हणून अस्तित्वात आला होता. नंदुरबार जिल्ह्याला दोन राज्यांच्या सीमा लाभल्या आहेत. गुजरात राज्य वायव्य सीमेवर तर मध्य प्रदेश राज्य जिल्ह्याच्या ईशान्य सीमेवर आहे. सीमा भागातील काही गावे ही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यात विभागली गेली आहेत. त्यामुळे या भागात आपल्याला मिश्र मतदार बघायला मिळतात. तर मंडळी, 2014 पर्यंत nandurbar lok sabha मतदारसंघावर काँग्रेसची एकाधिकारशाही होती. 1952 साली ज्यावेळी इथं पहिली सार्वत्रिक निवडणूक पार पडली त्यावेळी काँग्रेसचे शालिग्राम रामचंद्र भारतीय हे इथले पहिले खासदार झाले. त्यांच्यानंतर दिग्गज नेते जयवंतराव नटावदकर हे नंदुरबारचे दुसरे खासदार झाले. त्यांच्यानंतर तुकाराम गावित, सुरूपसिंग नाईक, लक्ष्मण तळवी या उमद्या नेत्यांनी या मतदारसंघातून दोन दोनदा खासदारकी भूषवली. त्यानंतर 1980 ते 2009 पर्यंत ही जागा काँग्रेसच्या ताब्यात राहिली आणि येथून माणिकराव गवित खासदार होते. 2014 मध्ये देशात मोदी लाट आल्यामुळे काँग्रेसचा विजयरथ रोखला गेला आणि हिना गावीत यांनी हा मतदारसंघ भाजपला मिळवून देण्यात यश संपादन केलं. 2019 मध्ये हिना गावीत यांनी आपला विजय कायम ठेवला. यावेळी आपला मतदारसंघ परत मिळवण्यासाठी काँग्रेसनं आपले अनुभवी नेते के.सी. पाडवी यांना उमेदवारी दिली होती. त्यांनी हिना गावीत यांना कडवी झुंज दिली. मात्र 2019 मध्ये पुन्हा एकदा हिना गावीत यांना विजय मिळाला. जवळपास 1 लाख मतांनी के.सी. पाडवी यांना पराभव स्वीकारावा लागला होता. म्हणूनच या वर्षी तरी आपला मतदारसंघ आपल्याला वापस मिळावा यासाठी काँग्रेसनं के.सी. पाडवी यांचे पुत्र ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना ही संधी दिली आहे. आता कोण आहेत गोवाल पाडवी, ते हिना गावितांना कितपत आव्हान देऊ शकतात, यासाठी गोवाल पाडवी यांची राजकीय कारकीर्द जाणून घेऊयात. तर ऑगस्ट 1992 मध्ये गोवाल यांचा जन्म झाला होता. त्यांनी वकिलीचं शिक्षण घेतलं. त्यांनी 2015 ते 17 या काळात युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईमधून LLB आणि LLMचं शिक्षण पूर्ण केलं असून ते सध्या मुंबई उच्च न्यायालयात वकील म्हणून कार्यरत आहेत.
त्यांच्या वडिलांच्या मार्गदर्शनातून ते यावर्षी लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत. हिना गावीत यांची राजकीय कारकीर्द कशी सुरू झाली हे जाणून घ्यायचं असल्यास त्या देखील त्यांच्या वडिलांच्या प्रभावातूनच राजकारणात आल्याचं आपल्याला समजतं. नंदुरबार जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा पारंपरिक गड राहिला आहे. काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याचं काम ज्या डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलं, त्यांच्या ज्येष्ठ कन्या डॉक्टर हिना गावीत यांचा गेल्या 2 लोकसभा मतदारसंघात विजय झाला आहे. तर आता त्यांना भाजपनं उमेदवारी देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तिसऱ्यांदा संधी दिली आहे. डॉक्टर हिना गावीत यांचा आतापर्यंतचा प्रवास हा लोकल ते ग्लोबल असा राहिला आहे. हिना गावीत या डॉक्टर असून त्यांचं MBBS पुण्यातून तर MDचं शिक्षण मुंबईच्या JJ हॉस्पिटलमधून झालं. आता त्यांना खासदार असताना LLB केलंय. वाचन, प्रवास आणि खेळाची विशेष आवड असलेल्या हिना गावीत यांनी गेल्या 12-14 वर्षापासून नंदुरबारच्या समाजकारणात सक्रियपणे सहभाग नोंदवला आहे. आरोग्य शिबिर आयोजित करून हजारो लोकांवर मोफत उपचार करून आदिवासी समाजात एक मानाचं स्थान त्यांनी मिळवलं आहे. अर्थातच हे करत असताना वडिलांची साथ त्यांना लाभली आहे. डॉक्टर गावितांनी आपल्या सत्तेचा वापर डॉक्टर हिना यांना जिल्ह्यात स्थापित करण्यासाठी केला. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माध्यमातून डॉक्टर हिना राजकारणात सक्रिय झाल्या होत्या. मात्र 2014च्या लोकसभेला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यानंतर त्यांचे वडील विजयकुमार गावित यांनी देखील राष्ट्रवादीला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसकडून KC Padvi यांना गावितांना चांगली लढत दिली. राज्यात विजयी झालेल्या भाजप उमेदवारांचं मताधिक्य लाखांच्या पुढे असताना या मतदारसंघात मात्र भाजपच्या उमेदवाराचा लीड कमी झाला होता. या गोष्टींचा विचार करत काँग्रेसकडून निवडणूक रणनीती ठरवली गेली आहे. विशेष म्हणजे एका अहवालानुसार nandurbar lok sabha मतदारसंघात भाजपचे नेते डॉक्टर विजयकुमार गावित आणि त्यांच्या कन्या खासदार हिना गावीत यांच्या कार्यपद्धतीवर पक्षांतर्गत आणि महायुतीच्या घटक पक्षातील नाराजीचा सूर आहे. तर शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी टोलमुक्त असणारा खासदार द्यावा अशी मागणी केली आहे. मित्रपक्षांनी उमेदवार बदलाची मागणी करत उघड नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे त्याला भाजप अंतर्गत एका गटाचा पाठिंबा असल्याची चर्चा असल्यानं राजकीय वातावरण तापलंय. असं असूनही भाजपनं हिना गावीत यांनाच उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे इथल्या नाराजी नाट्याचा फटका हिना गावीत यांना बसू शकतो. हे कारण घेऊन यावर्षी काँग्रेसनं नवा उच्च शिक्षित आणि युवा चेहरा यावेळी नंदुरबार मतदारसंघाला दिला आहे. म्हणावी तशी राजकीय पार्श्वभूमी नसलेला हा चेहरा हिना गावितांसाठी आव्हानात्मक ठरणार आहे, एवढं मात्र नक्की. nandurbar lok sabha मतदारसंघाचा विचार केल्यास या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. नंदुरबार जिल्ह्यातील 4 तर धुळे जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश यामध्ये आहे. यात अक्कलकुवा आणि नवापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत, तर साक्री मतदारसंघात शिंदे गटाचा आमदार आहे. नंदुरबार, शहादा आणि शिरपूर विधानसभा मतदारसंघ हा भाजपच्या ताब्यात आहे. त्यामुळे लोकसभेबरोबरच विधानसभा देखील महायुतीने घेरली आहे, असं चित्र सध्या इथं आहे. आता आदिवासी भाग असल्यामुळं नक्कीच हा मतदारसंघ राखीव आहे.
कारण नंदुरबार मतदारसंघात ST प्रवर्गाचे सर्वाधिक मतदार आहेत. त्यावेळी अनुसूचित जातीच्या मतदारांची संख्या सुमारे 67,103 एवढी होती, जी एकूण लोकसंख्येच्या 3.5% होती. या भागात मुस्लिम मतदारही आहेत. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असून येथील लोकसभा व सर्व विधानसभा मतदारसंघ हे राखीव आदिवासी मतदारसंघ आहेत. मुख्य म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात 69% आदिवासी समाजाचं प्राबल्य आहे. या जिल्ह्यातील 6ही तालुके आदिवासी बहुल असून 4 विधानसभा मतदारसंघ आदिवासींसाठीच राखीव आहेत. म्हणूनच जो प्रतिनिधी आदिवासींच्या हिताचे निर्णय घेणार तोच इथून निवडून येणार असं इथलं चित्र आहे. ज्या काँग्रेस पक्षाचं या मतदारसंघासोबत जिव्हाळ्याचं नातं होतं तो मतदारसंघ मिळवण्यासाठी त्यांना आज संघर्ष करावा लागत आहे. याच बाबतीतला एक किस्सा सांगायचा झाला तर नंदुरबार मतदारसंघ आणि गांधी घराणं एक वेगळं समीकरण आहे. कारण देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी या आपल्या निवडणूक प्रचाराचा नारळ हा नेहमी नंदुरबार मतदारसंघातूनच फोडायच्या. राजीव गांधी यांनी देखील त्यांच्यानंतर ही परंपरा कायम ठेवली. विशेष म्हणजे 2013 साली आधार कार्ड योजनेची सुरुवात देखील काँग्रेसनं याच मतदारसंघातून केली आहे. त्यामुळे नक्कीच काँग्रेससाठी हा मतदारसंघ त्यांच्याकडे राहणं खूप महत्त्वाचं वाटतं. आता इथल्या समस्यांवर नजर टाकल्यास आदिवासी क्षेत्र असल्यामुळे या मतदारसंघात शिक्षणाचा अभाव हा मोठा प्रश्न अगदी पूर्वीपासून आहे. त्यात सीमावर्ती भाग असल्यामुळं इथं जमिनीचे वाद, बंधारा, पाणी प्रश्न, बेरोजगारी, घरकुल असे अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. म्हणूनच इथे विकास कार्य करताना इथं अनेक अडचणी निर्माण होतात. त्यामुळे इथल्या समाजाला सांभाळत त्यांच्या कलाने घेऊन आदिवासींच्या विकासाला प्राधान्य मिळेल तोच इथला प्रतिनिधी लोकसभेवर जाईल. गोवाल पाडवी हे कोरी पाटी घेऊन लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत, तर हिना गावीत 10 वर्षांच्या अनुभवावरती हॅट्रिक करण्यासाठी सज्ज आहेत. त्यामुळे या दोघांपैकी यावर्षी नंदुरबारकरांनी कोणाला निवडून द्यावं हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, म्हणूनच कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.